नमस्कार. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात भारताचे पितामह म्हणून ओळखले जाणारे, आपल्या विद्वत्तापूर्ण भाषणे आणि अभ्यासांनी ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत महत्वाचे योगदान दिले होते, भारतातून ब्रिटिश संपत्ती लुटत आहेत हे ज्यांनी त्यांच्या ड्रेन ऑफ वेल्थ या सिद्धांताद्वारे दाखवून दिलं, असे दादाभाई नौरोजी यांची आज जयंती. त्यांच्याविषयीची ही खास माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. अठराशे शहाऐंशी मध्ये त्यांनी मध्य लंडन मधून ब्रिटिश संसदेची निवडणूक लढविली होती. यावेळी त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर अठराशे ब्याण्णव मध्ये त्यांनी पुन्हा एकदा उत्तर लंडन मधून लिबरल पक्षाद्वारे निवडणूक लढवत विजय मिळवला. यामुळे ब्रिटिश संसदेत प्रवेश करणारे ते पहिले भारतीय ठरले. दादाभाई नौरोजी यांनी Poverty and and British Rule in India या पुस्तकाच्या माध्यमातून ब्रिटिश राजवटीच्या अन्यायकारक धोरणांचा पर्दाफाश केला. त्यांनी ड्रेनेज थिअरी मांडली, ज्यामुळे भारतातील संपत्तीचा ब्रिटनकडे होणारा ओघ थांबवण्यासाठी अनेकानेक चर्चा सुरू झाल्या. त्यांच्या या विचारांनी भारतीयांच्या मनात स्वतंत्रतेची ज्योत पेटवली. दादाभाई नौरोजी हे फक्त राजकीय क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही अग्रगण्य होते. त्यांनी महिला शिक्षण, दलित हक्क आणि सामाजिक सुधारणा यावर देखील भर दिला. त्यांच्या विचारांनी भारतातील युवा पिढीला प्रेरणा मिळाली आणि त्यांचं कार्य आजही सर्वांना मार्गदर्शन करतं. दादाभाई नौरोजी यांची ही खास माहिती तुम्हाला माहिती होती का? आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनपूर्वक धन्यवाद.